नेते महसूल मंत्री Chdrashekhar Bawankule साहेबांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
आपले पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्रभाऊ चव्हाणजी, आज भारतीय जनता पक्षाच्या विदर्भ आणि मराठवाड्यातील विकासापासून जो थोडा कमजोर राहिलेला जिल्हा आहे हिंगोली, या जिल्ह्यातील आणि या जिल्ह्याच्या विकासाकरता ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं असे स्वर्गीय Rajiv Satavji यांनी प्रचंड मेहनत, प्रचंड कष्ट या जिल्ह्यातील आत्महत्या थांबाव्या, या जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, बारा बोलतेदार, कष्टकरी लोकांना न्याय मिळावा याकरता संपूर्ण सातव परिवाराने आपलं जीवन समर्पित केलं. स्वर्गीय Rajiv Satavji यांनी कधीही म्हणजे सज्जन व्यक्ती कसा असावा, सज्जनाची व्याख्या कशी असावी ते स्वर्गीय Rajiv Satav यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. आणि त्यांच्या आयुष्याला खऱ्या अर्थाने अचानक एक वेगळी कलाटणी मिळाली, ते आपल्यात नाही. खरं तर आपल्या प्रज्ञाताईंनी स्वर्गीय Rajiv Satavji यांचे स्वप्न पूर्ण करण्याकरता खूप मेहनत केली. मागच्या 20 वर्ष 30 वर्षापासून स्वर्गीय Rajiv Satavji यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यांनी हिंगोली जिल्ह्याच्या शेतकरी शेतमजुराचे प्रश्न सोडवण्याकरता, हिंगोली शहराचा विकास करण्याकरता खूप प्रयत्न केले. आणि जेव्हा त्या विधान परिषदमध्ये आमदार झाल्या तेव्हा त्यांनी खरं तर देवेंद्रजी, मला आणि आमचे सर्वच विदर्भातले नितीन गडकरीजी सर्वांनाच त्या ठिकाणी एक चर्चा केली. आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्यासोबत चर्चा केली की विकसित हिंगोली करायची असेल, विकसित महाराष्ट्राला विकसित हिंगोली जोडायची असेल आणि माननीय पंतप्रधान मोदी यांचं विकसित देशाचा संकल्प पूर्ण करायचा असेल तर हिंगोलीसुद्धा विकासापासून दूर राहिलेली चालणार नाही. आणि म्हणून एक हिंगोलीचा एक वेगळा विकासाचा एक संकल्प घेऊन प्रज्ञाताईंनी संकल्प केला. आज समृद्धी महामार्गाच्या निर्माणानंतर हिंगोली थोडं वर आलं. आता पुढच्या काळामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजींनी हिंगोलीच्या विकासाकरता प्रज्ञाताईंनी सांगितलेले सर्व प्रस्ताव आणि विकासाकरता हिंगोली पुढं नेण्याकरता देवेंद्रजींनी प्रज्ञाताईचा संकल्प या ठिकाणी पुढं नेण्याचा विचार केला. आणि आज आपल्याकरता आनंदाची गोष्ट आहे की आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आपले अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये आज त्यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला.